केंद्र सरकारने गेल्या काही दिवसांपासून शेतकरी विरोधी धोरण अवलंबिले आहे. शेतकरी हिताचा एकही निर्णय घेतला नसल्यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. शेतकरी व कामगार विरोधी काळे कायदे रद्द करण्यासाठी 9 नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणदादा घुमरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष devanand pawar यांच्या नेतृत्वामध्ये मेहकर शहरातून भव्य ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यावेळी या रॅलीमध्ये ट्रॅक्टरसह शेकडो कार्यकर्ते व शेतकरी यात सहभागी झाले होते. janephal रोडवरील KGN complex जवळून या रॅलीला सुरुवात होऊन janephal पाठा चौक, इंद्रप्रस्थ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गाने शहरांमधून ही रॅली काढण्यात आली. केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी रॅलीमध्ये घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या हितासाठी काँग्रेस यापुढेही रस्त्यावर उतरून आंदोलने करेल, असे नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांनी यावेळी सांगितले. ज्येष्ठ नेते लक्ष्मणदादा घुमरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष devanand pawar यांनीही केंद्र सरकारचा निषेध करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. केंद्र सरकारने आतापर्यंत शेतकरी विरोधी निर्णय घेतले आहेत. अगोदरच अतिवृष्टी, नापिकी, पिकाला भाव नसणे यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. तर केंद्र सरकारने शेतकरी व कामगार विरोधी काळे कायदे तयार केले आहेत. या कायद्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी तालुका काँग्रेसच्या वतीने शहरातून भरगच्च ट्रॅक्टर रॅली काढून केंद्र सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला. या रॅलीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा मनीषाताई पवार, ज्येष्ठ नेते लक्ष्मणदादा घुमरे, नगराध्यक्ष कासमभाई गवळी, माजी जिल्हा परिषद सभापती नंदुभाऊ बोरे, नाझीम कुरेशी, दिगंबर मवाळ, वसंतराव देशमुख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष devanand pawar, भास्कर ठाकरे, मोहम्मद अलीम ताहेर, पंकज हजारी, ललित इन्नानी, राजेश अंभोरे, निलेश मानवतकर, अलियार खान, संजय ढाकरके, मुजीब खान, निलेश सोमन, तौफिक खान, मुजीब कुरेशी, उस्मान सहा, गजानन जावळे, अनिल चांगाडे, शेरू कुरेशी, संजय म्हस्के, प्रल्हाद पिटकर, बाळू अंभोरे, नितीन तुपे, युनुस खान, अजगर टेलर, अख्तर कुरेशी, हबीब बागवान, मुस्तफा पठाण, अक्रम शहा, मोजिम शहा, विकास पवार, अमीन ठेकेदार, मझरभाई, समद पठाण, आलम पठाण, फयाज ठेकेदार, सुभान बागवान, रहूब बागवान, अजीज रायटर, संतोष खरात, श्रीकृष्ण लहाणे, अशोक उबाळे, रमेश धोत्रे, भास्कर सवडतकर, संतोष नरवाडे, संतोष शेडके, नामदेव राठोड, अशोक कांबळे, विश्वास दुतोंडे, विलास गवई, गणेश निकम, प्रकाश मस्के, शंकरराव सपकाळ, नकवाल सर, अनिल देशमुख, वामनराव मोरे, श्रीकृष्ण देशमुख, अशोक निकस, दिलीप राठोड, एकनाथ अंभोरे, दिलीप बोरे, जुबेर कुरेशी, परमेश्वर देशमुख, नामदेव राठोड, तुकाराम चव्हाण, रणजित भालेराव, शेख युसुफ उटी, शेख सलमान, हुसेन गवळी, हसन गवळी, उस्मान गवळी, महम्मद गवळी, मेहबूब गवळी, जावेद माणियार, सद्दाम गवळी यांची उपस्थिती होती.
क्या क्या जबरदस्त दिख रहे टायर, एक लाइन में टायर दिख रहे।
आप देखो कैसी शॉट आता हो. ओ इनोज भाई, इनोज भाई, इनोज भाई.
अरे तू तो एकदम गोरा दिख रहा रे. क्या बात है, मैं वहां से शूटिंग लेके आया.
नमस्कार, मी अमित त्रियान. गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये विदर्भ दूतचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल $5000चं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी विदर्भ दूतच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.